नमस्कार, मी प्रशांत गडगे विचारमंथनच्या या लाईव्हमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतोय. आज आपण बोलणार आहोत शहापूर नगरपंचायतीच्या भारंगी नदीवर सुरू असलेल्या विकास कामांबद्दल. शहापूर नगरपंचायत अस्तित्वात येऊन आता जवळजवळ 2 टर्म लोटले आहेत, ही दुसरी टर्म त्यांची सुरू आहे. या काळात शहापूर नगरपंचायतीकडून विविध विकास कामे केली. काही विकास कामे केली ती 1.5-2 वर्षात पुन्हा खोदली आणि पुन्हा त्या ठिकाणी नवीन विकास कामं केली. अशी पराक्रम या शहापूर नगरपंचायतीने केलेले आहेत. आज शहापूर नगरपंचायतीला विविध माध्यमातून कोट्यावधी रुपयाचा फंड प्राप्त होतो, परंतु या फंडातून किती विकास कामं खरोखर नागरिकांच्या सोयीसाठी होतात का, हा खरा प्रश्न आहे. आज शहापूर नगरपंचायतीकडून भारंगी नदीपात्रात, थेट भारंगी नदीपात्रात काही विकास कामं सुरू आहेत. बाजूच्या स्लाईडवर आपल्याला दिसतंय की ही विकास कामं कशी केली जात आहेत. एक रस्ता आणि त्यासाठी संरक्षक भिंत उभारण्याचं काम सध्या जोरात सुरू आहे. ही संरक्षक भिंत चक्क भारंगी नदीच्या पात्रात उभी केली आहे. त्याच्याच बाजूला शहापूरकरांसाठी एक गणेश घाटाचं काम सुरू आहे. हे गणेश घाटाचं काम तर चक्क भारंगी नदीच्या पात्रात नव्हे तर जो एक मोकळा खडक आहे त्या खडकावर सुरू असून लाखो करोडो रुपये या विकास कामांसाठी खर्च केला जाणार आहे. परंतु मागच्याच काही वर्षापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाने चक्क या ठिकाणीच एक भारंगी उद्यान आणि गणेश घाटाचं काम पूर्ण केलेलं आहे. या पावसाळ्यात जेव्हा नदीला पूर येतो तेव्हा नदी आपली सीमा ओलांडते आणि या उद्यान पूर्णपणे पाण्याखाली जाऊन मागच्या वेळी गुजराती बागेत काही घरांमध्ये पाणी घुसले होते. आता चक्क ही संरक्षक भिंत आणि गणेश घाट हे नदीच्या प्रवाहाला अडथळा निर्माण केलेला आहे. त्यामुळे यावर्षीही जर मोठा पाऊस झाला तर गुजराती बाग आणि इतर परिसरात पाणी घुसण्याची शक्यता नाकारता येत नाही. पर्यावरणाच्या दृष्टीने नद्यांचं योग्य संगोपन केलं पाहिजे, परंतु शहापूर नगरपंचायतीकडून या अशा बिना परवानगी, म्हणजे यासाठी मला वाटतं बस्ता व्यवस्थापन आणि जलसंधारण विभागाची परमिशन घेणे आवश्यक होते, परंतु ती परमिशन पण घेतले नाही घेतले हाही विषय गुलदस्त्यात आहे. परंतु ही मला वाटतं ही संरक्षक भिंत 7 कोटी 50 लाख रुपयाची आहे आणि जो गणेश घाटाचं काम आहे तोही अंदाजे 1.5 कोटीचा आहे. तर प्रश्न हा आहे का 1.5 कोटीचा गणेश घाट म्हणजे एक गणेश घाट शहापूरकरांसाठी असताना हा दुसरा 50 मीटरच हा दुसरा गणेश घाट कशासाठी? आणि या विकास कामातून नक्की नागरिकांना त्या सुविधा मिळणार आहेत का, असा प्रश्न आज विचारला जात आहे. मागच्या वेळीही जेव्हा सार्वजनिक बांधकाम विभागाने भारंगी नदी पात्रात भारंगी उद्यानाचे उद्यान निर्माण केले, आज ते उद्यानाचा किती लोकांना फायदा होतो हे पाहणे आपल्याला गरजेचे आहे. त्या किरकोळच त्या उद्यानात लोक तिथे जातात. आता या गणेश घाटावरही किती गणेश मूर्त्या विसर्जनाला येतात हेही पाहणे खरं तर गरजेचं आहे. खरं तर नदी आपली नदी आहे, ती आपण वाचवली पाहिजे, परंतु नगरपंचायतीकडून चक्क या अशी पर्यावरणाला घातक ठरतील, नदीचा प्रवाह अडतील अशी विकास कामं झाल्याने बरेचसे पर्यावरणप्रेमी संतप्त झाले आहेत. आता येणाऱ्या पुढच्या काळात कळेलच आपल्याला की ही विकास कामांना किती नागरिक विरोध करतायत. तुर्तास थांबतो. धन्यवाद.